कीर्ती शिंदेताई जेव्हापासून नगरसेवक झाल्या तेव्हापासून ह्या वार्डातल्या कोणत्याच व्यक्तीला त्रास नाही.
तर समर्थनगरमध्ये जातो. समर्थनगरमध्ये एव- इतका पॉश एरिया आहे, इतके टॅक्सेस भरले जातात. आत्ताशी म्हणजे मला वाटतं तीन चार वर्षापूर्वी सिमेंटचा रस्ता झाला, जिथे की आमच्याकडे पंधरा वर्षापासून आहे.
काय कामं केली?
आता हे ड्रेनेजचं काम आहे, अमकं आहे.
कीर्तिताई शिंदे आणि म्हणजे पंधरा वर्ष त्यांनी कामही केलं इथे आणि चांगल्या प्रकारे काम केलं आहे. आमची अशी इच्छा आहे की पुन्हा त्याच नगरसेविका म्हणून याव्यात असं.
अ, ताई वेळोवेळी हजर असतात, जे पाहिजे म्हणजे ज्यांना गरज असते तेव्हा त्या येतात, करतात सगळं व्यवस्थित.
दस साल से चुन के आ रहे. अभी ये साल भी हमारी सबकी इच्छा ये है कि उनकी चुन के लेके आएंगे बोल के कीर्तिताई शिंदे को बस.
फक्त एका कॉलवरती पाच मिनिटामध्ये माझी समस्या सॉल्व्ह केली त्यांनी.
काही वर्षापूर्वी पाईपलाईन वगैरे टाकली चांगली, आणि नळाचे वगैरे पण आमच्याकडे पाणी वगैरे येतं व्यवस्थित. आम्हाला काही प्रॉब्लेम असेल, आम्ही त्यांना कॉल वगैरे केला तर ते लगेच ते काही चेकअपचा प्रॉब्लेम असेल, कॉल केला तर ते लगेच माणसं वगैरे पाठवतात, कामं करून घेतात व्यवस्थित, सगळं काही व्यवस्थित म्हणजे.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे. त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महानगरपालिका निवडणुकांची चर्चा शहरात रंगली आहे. आज चौथ्या दिवशी आम्ही आलोय प्रभाग क्रमांक सतरा मधील नागेश्वरवाडी येथे. तर इथेच जनतेचं मत जाणून घेऊया. अ, काका, तुमचं नाव काय आणि कुठल्या प्रभागातून आहात तुम्ही?
मी राजेंद्र जोशी, प्रभाग क्रमांक सतरा.
बरं, प्रभाग क्रमांक सतरामध्ये कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत?
अं, शिंदे मॅडम आहेत, अजून तीन चार जण आहेत, त्यांची नावं मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही, पण पुष्कळ आहेत दोन.
बरं, मग कुणाचं काम चांगलं आहे किंवा कुणाचा जनसंपर्क जास्त आहे?
अं, शिंदे मॅडमचं जास्त संपर्क आहे.
अच्छा.
हां, घरोघरी जाणं येणं असतं आणि दोघेही मिस्टर अँड मिसेस ते दोघेही कार्यात असतात. लोकांचं सहकार्य त्यांना असतं आणि ते अं, कुठलंही काम असो अं, मदत करतात.
कामं केलेत मग त्यांनी?
काम केलं तेव्हा.
काय कामं केले?
आता हे ड्रेनेजचं काम आहे, अमकं आहे, तर त्यांचं सहभाग भरपूर आहे. अडीअडचणीला देतात वेळ जनतेला. अजून काय सांग
अजून काय सांगाल त्यांच्याबद्दल?
अजून काय त्यांना शुभेच्छा.
किंवा तुम्ही तुम्ही कोणत्या उमेदवाराला निवडून देणार किंवा काय?
असं मी असं वैयक्तिक आज सांगणार नाही, पण अं, ज्यांनी काम केलं त्यांना निश्चितच अं, माझा पाठिंबा आहे, माझा आणि वॉर्डाचा सर्व.
अ, दादा, तुमचं नाव काय आणि कुठल्या प्रभागातून आहात तुम्ही?
माझं नाव प्रकाश यादव आहे. आम्ही सतरा नंबर प्रभागात आहे.
कोण कोण इच्छुक उमेदवार आहे प्रभाग सतरामध्ये?
इथं तर भरपूर आहे.
आता त्यांचे नाव एक्झॅक्ट सांगता नाही येणार, पण अं, मला वाटतं महेंद्र शिंदे, कीर्ती शिंदे, अजून अं,
हां.
यादव.
शिवसेनेकडून सौरभ यादव आहे, अजून भरपूर आहे, कमीत कमी पंचवीस तीस लोक आहे.
मग काय वाटतं कोण निवडून यावं, महिला उमेदवार यावी की पुरुष उमेदवार यावा?
आमच्या इकडं तर नेहमी सदा काम करणारे कीर्तिताई आहे, तर आमची अपेक्षा तेच आहे, तेच यावं. हां, कीर्तिताई शिंदे महिला उमेदवार.
काय कामं केलेत त्यांनी?
सगळेच कामं केलेले आहे त्यांनी, रोडापासून, नळापासून, पाणी, लाईट, खंबे, सगळं टोटल सविस्तर काम केलेलं आहे. आणि कोणत्याच गोष्टीची अडचण नाही आम्हाला आमच्या वॉर्डात त्यांच्यामुळे. मागच्या दहा वर्षापासून त्यांचं फार छान छान काम आहे.
बरं. अ, दादा तुम्ही काय सांगाल, अ, दहा वर्षापूर्वी अ, निवडणुका झाल्या होत्या, आता थेट दहा वर्षानंतर निवडणुका होत आहे, मग या दहा वर्षात विकास झालाय का तुमच्या प्रभागाचा?
प्रभागात भरपूर विभाग झाला आहे, भरपूर.
काय विकास झाला?
जो पाहिजे ते सगळं आहेच. नळाचं टायमिंग बरोबर आहे, रोड आहे. आपण फोन केलं तर ताबडतोब आपले कामं होऊन होतात, तसं काही नाही.
कोण कोण करतंय विकास?
कीर्ती शिंदे, कीर्ती शिंदे ताई.
हं? काय अपेक्षा आहे अजून त्यांच्याकडनं?
अपेक्षा काय आहे, चांगलं निवडून यावं आणि चांगलं काम करावं, अजून काय.
अ, काकू तुमचं नाव काय आणि कुठल्या प्रभागातून आहात तुम्ही?
मी अ, माझं नाव मंदाकिनी चव्हाण आणि सतरा, वार्ड नंबर सतरा.
हं. सतरा. बर, मग इथे इच्छुक उमेदवार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
अं, कीर्ती महेंद्र शिंदे.
हां.
अं, दुसऱ्यांचे नाही मला नाही.
बर, मग काय वाटतं कोण निवडून येईल, कोण हवंय तुम्हाला?
अजून तर पूर्णपणे मला माहितीच नाही, पण शंभर टक्के कीर्ती शिंदेच येईल असं.
अ, कामं केलेत का त्यांनी?
हो, खूप छान कामं केली.
काय केलेत महिलांसाठी, काय केलंय काय?
महिलांसाठी पण बरेचसं काही अडचणी वगैरे दूर केल्या आणि अ, रस्त्यांचे वगैरे कामं छान केले, पाण्याचे वगैरे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, छान कामं करतात त्या.
अजून काय अपेक्षा आहे की महिलांसाठी हे कामं व्हावेत?
महिलांसाठी सगळं महिलांना सहकार्य त्यांचं वारंवार असतं आणि इथून पुढं पण राहील असं इच्छा आहे.
अ, दादा तुमचं नाव काय आणि कुठल्या प्रभागातून आहात तुम्ही?
सतरा नंबर आहे.
हं.
रमेश राधेलाल खेडला नाव आहे.
बरं, मग या प्रभागामध्ये काय काय प्रमुख मोठ्या समस्या आहेत?
समस्या आता सध्या स- सगळं व्यवस्थित आहे इथं.
हां.
रस्ते झालेले आहे, लाईट आहे, ड्रेनेजची थोडंसं प्रॉब्लेम आहे, पण ते ड्रेनेजचं थोडंसं करावं लागेल.
बरं, मग या प्रभागामध्ये कोण इच्छुक उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
आता कीर्तिताई शिंदे आहे आमची, अजून अं, नितीन मराठे आहे, अजून आहे कोण कोण अजून सगळे.
हां. कुणाचं जास्त वर्चस्व आहे?
आमच्याकडं कीर्तिताईंचं आहे इथं.
हां, जनसंपर्क.
हां, चांगलं आहे त्यांचं मग.
हां. मग काय कामं झालेत, काय कामं केलेत कोणी, विकास झालाय का दहा वर्षामध्ये?
विकास चांगला झालेला आहे, फक्त आता इथं सध्या झाडं लावायला पाहिजे आणि ड्रेनेजचं व्यवस्थित काम झालं पाहिजे.
हां. कोणी केला विकास?
विकास केला कीर्तिताईंनी इतक्या.
हां.
मग तुम्ही आता पक्ष बघून मतदान करणार की स्थानिक उमेदवाराचं काम बघून करणार?
काम बघून करणार.
कोण यावं मग निवडून?
आमच्याकडं आहे कीर्तिताई, कीर्तिताई यायला पाहिजे.
बरं दादा, तुम्ही काय सांगाल, कुणाचा जनसंपर्क जास्त आहे तुमच्या प्रभागामध्ये?
ॲक्च्युली माझं नाव संजय आवारे पाटील आहे. अं, जनसंपर्क तर कीर्तिताईचाच आहे, कारण आमच्या स्टॅ स्टँडिंग नगरसेवक आहे त्या आणि त्यांचं काम म्हणजे अं, चांगलं आहे. म्हणजे दहा वर्षात आता आम्ही आहेच इथं, तर त्यांना कधी फोन लावला किंवा काय तर ते समस्या सोडवतात. त्या हिशोबाने त्यांचं काम चांगलं आहे. बाकी आता काय समजा जे आहे जे जे सत्य आहे ते होणारच, बरोबर आहे की नाही? त्यांचं काम चांगलं आहे, ते येणारच. तर त्या हिशोबाने आमच्या वार्डात भरपूर विकास झालेला आहे आणि आतापर्यंत काही इतकं समस्या नाही आहे, म्हणजे आतापर्यंत काही प्रॉब्लेम नाही आहे.
आतापर्यंत कसं वार्ड एवढा होता, आता वार्ड आता प्रभाग झाल्यामुळे थोडासा वाढलेला.
तर पाणी वगैरे व्यवस्थित येतात, त्यांचं मेसेज वगैरे टाकतात ते. ज्या दिवशी पाणी यायच्या दोन दिवस पहिलेच मेसेज टाकतात की या दिवशी पाणी येणार आहे. आता काही टायमाला ते त्यांचा प्रॉब्लेम असतो त्या तर त्यामुळं त्यांचं काम आणि महिला महिला गटांना घेऊन चालतात ते, कारण एक महिला नगरसेवक आहे तर कसं महिलांच्या समस्या सोडवणं हे पुरुषाला ते सांगू शकत नाही लवकर, तर त्या हिशोबाने त्यांनी म्हणजे चांगलं काम आहे त्यांचं.
बरं दादा, तुम्ही काय सांगाल, दहा वर्षापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, मग आता या दहा वर्षात विकास झालाय का तुमच्या प्रभागाचा?
खूप झालं आहे. यांना माहिती आहे का, दहा वर्ष हे नगरसेवक नव्हते तरी ते फोन केले का यायचे. काही प्रॉब्लेम असला तर ते करायचे. डेनिसचा असो, पाणीचा असो का गल्लीमध्ये रोडचा असो का कोणाला हेल्प करायची, कोणाला काही काम असं ते करायचं, लग्न असो, मोती असो, काही असो, सगळ्या याच्यामध्ये ते यायचे. कीर्ती शिंदेताई म्हणजे ते एवढं चांगलं आहेत का सगळ्यांना लेडीज पकडून, माणूस असू द्या, म्हातारा असू द्या, कोण लहान मुलगा असू द्या, कोणालाही हेल्प करतात ते. का असं हे म्हणत नाही की बाबा मी नाही आहे म्हणून नगरसेविका. आणि अपक्ष असूनही त्यांनी एवढं काम चांगलं केलं. जेव्हा पक्षाने त्यांना तिकीट दिलं आणि देणार, त्याच्यानंतर चांगलं राहणार त्या गोष्टीला का बाबा ते पुन्हा चांगले काम करणार आणि करतात. त्यांना कधीही फोन करा, आधी रात्री फोन करा का बाबा असं असं प्रॉब्लेम झाला का ते उठून येतात घरी. कोणाच्याही घरी असू द्या, असं हे बघत नाही का हे ह्या धर्माचा आहे का तो तो धर्माचा आहे, सगळे एकसोबत असतात त्यांच्यासोबत. आणि कधी नाही म्हणणार नाही की बाबा मला हे करायचं नाही. त्यांच्या ऑफिसवर येऊ द्या किंवा त्यांना फोन करू द्या, ते येतात, करतात. पाणीचा प्रॉब्लेम असला, कोणाच्या घरी पाणी नाही आलं तर त्यांना सांगतात की बाबा तू थांबा, येऊन जाणार पाणी तुम्हाला. किंवा कोणाचं काही काम असलं, छोटं मोठं काम करायचं, मोठं काम असलं ते असतं, सगळ्या गोष्टी. आणि मेन म्हणजे डेनिसचा प्रॉब्लेम असतं सगळ्यात गल्लीत, ते सगळ्या गल्लीमध्ये जाऊन स्वतःहून बघतात की बाबा काय काम आहे, काय राहिलेलं आहे, कुठं जंबर फुटलं आहे, कुठं भरलं आहे, ते स्वतःहून बघतात. आणि त्यांची फेरी असते डेली, सकाळी असते, संध्याकाळी असते, दोन टाईम त्यांनी फेरी करतात का बघतात बाबा वार्डमध्ये काय प्रॉब्लेम झालेले आहे कोणत्या गोष्टीला. आणि एवढं छान आहे आमच्या नागेश्वरवाडीमध्ये का ते आहे म्हणून दहा वर्षामध्ये खूप चांगले आहे. नगरसेवक नव्हत्या दहा वर्षे, पण तरी त्यांनी दाखवलं की बाबा मी आहे म्हणून.
घाबरायची गोष्ट नाही आहे ह्या गोष्टीवर. त्यांनी एवढं छान केलं आणि आम्हाला तेच पाहिजे की बाबा कीर्ती शिंदेताई आहे, लेडीज असून सगळं करतात. कोणालाच कधी हे केलेलं नाही की बाबा हे लेडीज असं का नाही येणार, ऑफिसवर आले का नाही असणार. ऑफिसवर असो किंवा नसो, कुठेही आलं का फोन आला का ते तयार असतात. आतापर्यंत आम्हाला एवढं माहिती आणि आम्हाला याच्यानंतर पण तेच पाहिजे, कीर्तिताई शिंदे, का ते करतात चांगलं सगळं. बाकी आमच्या याच्यामध्ये जेवढं त्यांनी आहे छानपैकी.
अ, ताई, तुम्ही काय सांगाल, काय समस्या आहे तुमच्या प्रभागामध्ये?
ते पाण्याचेच प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही. ड्रेनेजचा आता होतो म्हणा, पण तरी पुन्हाही ते ड्रेनेजचा त्रास होतोच आहे.
तुमच्या प्रभागामध्ये इच्छुक उमेदवार कोण आहेत?
अजून आता हे शिंदेच आहेत ना,
हं.
बाकी काही नाही. हा हा रोड आमचा जसा होता तसा आम्हाला पुन्हा करून द्या. <laughs>
अजून काय अपेक्षा आहे येणाऱ्या उमेदवाराकडून?
नाही नाही, दुसरं काही नाही म्हणा, बाकी सगळे व्यवस्थित आहे. परिपूर्ण लक्ष देतात बाबा ते, दुसरं काही नाही.
काय वाटतं, कोण निवडून यावं, कोणाचं वर्चस्व असावं?
मग तर जे पहिल्यापासून करत आलेले तेच येते ना. <laughs>
कोणी केलेत मग कामं? कोणी कामं केलेत?
शिंदे म्हणजे आतापर्यंत त्यांना भरपूर कामं केले बाबा आमचे चांगले. मग आता काय, आम्ही जे आमचे कामं करते त्याला निवडून आम्ही देऊ.
महिलांसाठी काय केलंय किंवा काय अपेक्षा आहे करावं म्हणून?
नाही, महिलांसाठी त्यांना चांगलंच केलेलं आहे असंही. आता भरपूर महिलाचे कार्यक्रम घेतात ना ते, की महिला चांगली सुरक्षित राहावा म्हणून.
अ, काका, कुठले आहेत तुम्ही? ह्याच प्रभागातले आहेत का?
हाँ, इधर के ही है, प्रभाग क्रमांक सत्रह, राजेंद्र रवि.
नाव काय तुमचं? बरं, मग प्रभाग क्रमांक सतरामध्ये कोण इच्छुक उमेदवार आहे?
अभी हमारी सबकी तो इच्छा ये है कि इच्छुक बोले तो कीर्तिताई शिंदे है.
इच्छुक उमेदवार कोण आहे? हाँ.
ये दस साल से चुन के आ रहे हैं, इनके काम वगैरह सब अच्छे हैं. थोड़ा इधर पानी का प्रॉब्लम है तो वो क्या कर सकते हैं, वो उधर से ही पानी कम है, आठ दिन में, नौ दिन में, दस दिन में पानी आ रहा. हर हफ्ते में ये बताते कि वो तांत्रिक कारण से पानी नहीं आ रहा बोल के, सिर्फ पानी का प्रॉब्लम है, बाकी ड्रेनेज लाइन वगैरह ये तो सब नई डाली हुई है, अभी इसमें कोई प्रॉब्लम नहीं है. कोई भी कंप्लेन रही करी तो वो समझ लेते वो लोग. बचत गट का इसका उसका कार्यक्रम अच्छा चला रहे हो, दस साल से चुन के आ रहे. अभी ये साल भी हमारी सबकी इच्छा ये है कि उनकी कुछ चुन के लेके आएंगे बोल के, कीर्तिताई शिंदे को. बस सिर्फ पानी का प्रॉब्लम है, बाकी लाइट वगैरह सब व्यवस्थित है, ड्रेनेज लाइन वगैरह ये वो सब ठीक है.
मतलब उन्होंने ही किए सब काम?
हाँ, सब उनके हाथ पे ही है, जो भी कंप्लेन रही तो वो लोग ध्यान दे के सब क्लियर करा के देते हमारा.
कैसा है उनका जनसंपर्क, कैसा है?
बहुत अच्छा है बोल के तो दस साल से चुन के आ रहे हो. हाँ, एकदम बढ़िया है उनका काम.
काय कोणत्या पक्षाचे की अपक्ष?
वो पक्ष से भी आए थे तो भी चुन के आए थे, अपक्ष से भी चुन के आए थे तो भी आए थे, और अभी किसी पार्टी से भी अगर वो आए तो वो आना ही है.
मग आता कोणी नवीन चेहरा हवा की तोच?
नहीं, अब उसमें कोई प्रॉब्लम ही नहीं है तो नए चेहरे का सवाल ही नहीं आ रहा.
हां, कोण यावं मग?
कीर्तिताई शिंदे जो है तो बिल्कुल वही होने को ना, नए चेहरे को लाके क्या करेंगे? उनसे कोई हमको प्रॉब्लम ही नहीं है ना पहले उनसे.
हां.
हाँ, वो ध्यान देते हमारे लोगों की तरफ में, आधी रात को खड़े रहते वो लोग हमारे लिए, तो वो दूसरे चेहरे का सवाल ही नहीं आ रहा उसके अंदर. तो बाकी हमारी सबकी तो इच्छा ये है कि वो अगर खड़े रहे या चुन, हाँ, वो हमारे लिए कोई प्रॉब्लम नहीं है, हम उनको ही लाना चाहते हैं. वो किसी भी पार्टी से खड़े रहो, चाहे अपक्ष से खड़े रहो, कीर्तिताई शिंदे आना ही आना है.